नमस्कार, मी जयश्री. जयश्री रेसिपीमध्ये तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजची रेसिपी आहे झणझणीत आणि चमचमीत असं बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल अशी आहे आपली आजची रेसिपी. काळं मटण मसाला कसं बनवायचं आणि त्यासाठी काय काय लागले साहित्य, तर वेळ न वाया घालवता रेसिपीला आपण सुरुवात करूया आणि बघूया आपण कसं बनवले काळं मटण मसाला रेसिपी, त्याचा संपूर्ण व्हिडिओ. काळं मटण मसाला ग्रेव्ही बनवण्यासाठी इथे अर्धा किलो मटण घ्यायचं. मटणाचे पीस जर मोठे असतील तर बारीक कट करून घ्या आणि दोन तीन वेळा मटण स्वच्छ धुवून घ्या. आता मटणाला लावण्यासाठी आपण एक मसाला तयार करूया. मिक्सरच्या भांड्यामध्ये पुदिना, हिरवी मिरची, लसूण, अद्रक, कोथिंबीर, थोडंसं पाणी घालून बारीक पेस्ट तयार करा. अशा पद्धतीने पेस्ट तयार करून घ्या. आता एका बाउलमध्ये स्वच्छ धुतलेलं मटण घ्या. त्यानंतर याच्यामध्ये फ्रेश असं दोन चमचे दही घाला. दही घातल्यानंतर आपण जे वाटून घेतलेले आहे अद्रक लसूण पुदिनाची पेस्ट ती घाला. चवीनुसार मीठ घाला. एक चमचा धना पावडर, मटण मसाला एक चमचा, लाल तिखट एक चमचा, अर्धा चमचा हळद. सर्व मसाला मटणाला व्यवस्थित हाताने चोळून घ्या. छान असा सर्व मसाला लावल्यानंतर अर्धा तास हे मटण झाकण लावून फ्रीजमध्ये ठेवून द्या. आता बाकीची तयारी, तीळ, कसुरी मेथी, जिरे, तेजपत्ता, बडी वेलची, दालचिनी, विलायची, काळी मिरे आणि धने हा सर्व सुका मसाला. त्यानंतर याच्यावरती घालण्यासाठी आपण दोन मोठे कांदे आणि सुकं खोबरं, कांद्याचे दोन्ही बाजूचे साईडचे टोक कापून घ्यायचे आणि गॅसवरती एक जाळी ठेवायची, त्यावरती कांदा आणि खोबरं भाजून घ्यायचं. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा. तर इकडे आता आलटून पालटून असं कांदा आणि खोबरं व्यवस्थित भाजून घ्या. जास्त पण असं खोबरं जळेपर्यंत खूप असं भाजायचं नाही.
अशा पद्धतीने आलटून पालटून भाजून घ्यायचं कांदा आणि सुकं खोबरं. मी दाखवते त्या पद्धतीने नक्की बनवा आणि कमेंट बॉक्समध्ये मला कमेंटही कळवा. तर हे पहा, आता इथे आपलं खोबरं हे भाजून झालेलं आहे. अजिबात कडवटपणा वगैरे लागत नाही आपल्या मटणाला, खूप छान टेस्ट येते. अशा पद्धतीने मसाला तुम्ही भाजून घ्या कांदा खोबरं. तर आता हे कांदा खोबरं भाजून झालेलं आहे. तर गॅस बंद करा आणि कांदा खोबरं थंड व्हायला ठेवून द्या. आता जो हा ड्राय मसाला आहे तो आपण बारीक गॅसवरती दोन ते तीन मिनिट व्यवस्थित भाजून घ्या. तरी ते आता छानपैकी हा मसालाही आपला भाजलेला आहे. आता हा मसाला थंड झाल्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये घाला आणि आधी तो मसाला वाटून घ्या. त्यानंतर जे आपलं कांदा खोबरं आहे तो थोडंसं असं चिरून त्या मसाल्यामध्ये टाका आणि परत हे पाणी न घालता सुरुवातीला मसाला वाटून घ्या. तर इथे पाणी न घालता मसाला वाटून आहे आपला झालेला. आता याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि परत हा मसाला वाटून घ्यायचा. तर हे पहा, अशा पद्धतीने आता हा मसाला आपला तयार झालेला आहे. आता आपण इथे एक मोठा कांदा बारीक कट करून घ्या. त्यानंतर जे आपण फ्रीजमध्ये मटण ठेवलं होतं ते छान इकडे आता मुरलेलं आहे. आता गॅसवरती कुकर ठेवा, त्यामध्ये तेल घाला. तेल छान आपलं गरम झाल्यानंतर त्यामध्ये फोडणीसाठी कांदा घाला. तुम्हाला जर टोमॅटो घालायचा असेल तर तुम्ही टोमॅटोसुद्धा घालू शकता. कांदा छानपैकी तांबूस कलरचा होईपर्यंत तेलावरती भाजून घ्या. थोडंसं हिंग घाला. हिंग कसा पोटाला छान असतो खाल्ल्याला. आणि त्यानंतर याच्यामध्ये जे आपण मटण मुरत ठेवलं होतं ते सर्व घाला. गॅसची फ्लेम बारीकच ठेवा आणि सर्व मिक्स करून घ्या. छान असं सर्व मिक्स झाल्यानंतर वरती प्लेटमध्ये थोडंसं याच्यावर पाणी ठेवा. आतल्या आत वाफेवरती ते मटण थोडं शिजलं जातं. त्यानंतर ते जे वरती पाणी ठेवलेलं आहे ते घाला.
परत दुसरं गरम पाणी केलेलं ते घालायचं. थंड पाणी घालायचं नाही, गरमच पाणी घालायचं. आणि उकळी आल्यानंतर झाकण लावायचं आणि चार ते पाच शिट्ट्या करून घ्या. तर इथे मस्त चार ते पाच शिट्ट्या करून झाल्यानंतर कुकर थंड क झाल्यानंतर मग झाकण खोलायचं. तर हे पहा, मस्त इथे आपलं आता मटण शिजलेलं आहे. तुम्हाला जर फक्त सुक्कं करायचं असेल तर त्याचा जो मटणचा स्टॉक आहे त्याचा तुम्ही अगदी पातळ रस्सा बनवू शकता आणि बाकीचं सर्व मटण काढून ते सुकं मटणही तुम्ही बनवू शकता. पण मी तुम्हाला एकच असं ग्रेव्हीमध्ये दाखवलेलं आहे. आणि गॅसवरती कढई ठेवून त्यामध्ये तेल घाला. जो वाटून घेतलेला आहे काळा मसाला तो घाला. एक चमचा धना पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा मटण मसाला आणि कोल्हापुरी मसाला वापरलेला आहे मी याच्यामध्ये. तुमच्याकडे जो आहे तो तुम्ही वापरा. तर छान असं तेल सुटेपर्यंत सर्व मसाला भाजून घ्या. तर इथे छान तेल सुटेपर्यंत हा मसाला भाजलेला आहे. थोडंसं याच्यामध्ये मी आता परत पाणी घातलं आणि ते पाणी याच्या मसाल्यामध्ये मिक्स केलेलं आहे. आणि परत हा मसाला तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचा. तर इथे छान आता तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर शिजवलेलं सर्व मटण घाला. त्यानंतर मसाल्यामध्ये सर्व मटण मिक्स करून घेऊया. तर इथे मस्त आता सर्व मटण आपलं आता मिक्स करून झालेलं आहे. जेवढा आपला मसाला आहे त्याचा अंदाज घेऊनच आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी ॲड करायचं. बारीक चिरलेली वरून कोथिंबीर घाला. चवीनुसार याच्यामध्ये मीठ घाला आणि गॅसची फ्लेम बारीक ठेवा. दोन ते तीन मिनिटासाठी याच्यावरती झाकण ठेवा. पाहूया आपण आता तीन मिनटं झालेले आहेत आणि मस्त आपल्या इथं मटण मसाला तयार आहे. ग्रेव्हीमध्ये मी तुम्हाला दाखवलेला आहे. आपण आता डिशमध्ये सर्व करूया. ही जर माझी रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला कमेंट नक्की करा आणि तुम्हीसुद्धा बनवा आणि कशी झाली तुमची रेसिपी तेही मला सांगा. आणि आपण आता डिशमध्ये सर्व करूया.
तर इथे आता डिशमध्ये मी सर्व केलेलं आहे आणि त्याच्यासोबत मस्त ज्वारीची भाकरी बनवलेली आहे. तुम्ही चपाती, तांदळाची भाकरी कशासोबतही खाऊ शकता. तर कशी वाटली माझी ही आजची रेसिपी? आवडली ना? आवडली असेल तर लाईक करा, तुमच्या फ्रेंड ग्रुपवरती शेअर करा. माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल, सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाचे, खात राहा, आनंदात राहा आणि संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच तुमच्या आमच्या सर्वांच्या आवडीच्या रेसिपी घेऊन जयश्रीज रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.